हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, अक्का जोपर्यंत होती की नाही तोपर्यंत ती रेग्युलर देवपूजा करायची. तिला मी म्हटलं ना मी करते, तरी म्हणायची नाही राहू द्या मीच करते. तिला प्रचंड आवड होती देवपूजा वगैरे असं गोष्टी करण्याची. पण ती गेल्यानंतर आता काय आपलं घर आहे, आपल्याला सगळं करावं लागतं. आणि मलासुद्धा खूप प्रचंड आवड आहे. रेग्युलरच्या कामातून ना राहिलं ना एखादं काम तरी चालेल, पण देवपूजा मात्र केलीच पाहिजे. तोपर्यंत मग असं शांत असं वाटतच नाही किंवा कामाची सुरुवात पण नाही करावीशी वाटत. तर तांब्या मी रेग्युलर जसं साफ करते तसा साफ केला, खूप छान आणि सुंदर निघतो. तर तांब्या वगैरे छान स्वच्छ केला, देवपूजा केली. सगळ्यात आधी मंदिर एकदम साफ स्वच्छ करते. आठवड्यातून 2 वेळा मी मंदिर एकदम धुवून पुसून घासून घेते, कारण की तोपर्यंत तसं तर आमचं मंदिर खराब नाही होत. असं तर 10-10 15-15 दिवस जरी नाही घासलं तरी पण खराब होत नाही. पण मला सवयच लागली की आठवड्यातून 2 वार मी ते साफच करत असते. तोपर्यंत मला चैनच पडत नाही. त्याच्या आधी घराला पोछा मारणं, झाडू मारणं, सगळं घरातल्या आवरावर करणं आणि मगच देवपूजा करते. कारण की मला वाटतं जोपर्यंत आपलं घरच स्वच्छ नसेल तर देवपूजा करण्याला काही अर्थ नाही आहे किंवा प्रसन्नतासुद्धा जाणवणार नाही. त्यामुळे सगळ्यात आधी मी उठून आंघोळ करून सगळं घर वगैरे साफ करते आणि मगच देवपूजा करायला बसते. देवपूजा करता करता जवळपास अर्धा पाऊण तास जातो. त्यानंतर मंत्रजप वगैरे हे सगळ्या गोष्टी करेपर्यंत अजून थोडा वेळ जातो. त्यानंतर छान अशी देवपूजा केली. मग मंदिर पण खूप छान दिसतं. तर दुरून थोडं काळं दिसतं मंदिर, पण जवळून छान आहे. कारण की मी कॅमेरा ना थोडा लांब ठेवते आणि अंधार येतो, मी आधी पण सांगितलं होतं. त्यानंतर मस्त पपई खाल्ली. तर छोटीशी पपई होती पण खूप मस्त टेस्टी लागली. आणि मग फिशचं पाणी चेंज करायचं हे रेग्युलर काम असतं बरं का. रोज 2 दिवसातून तर करावंच लागतं, नाहीतर पाणी ना एकदम खडाळ खडाळ होऊन जातं, घाण दिसायला लागतं आणि मग ते दिसायला पण चांगलं दिसत नाही. आणि फिश उगं मरा बिरायची मला भीती वाटते, उगं त्याला काय नाही झालं पाहिजे. त्यामुळे मग स्वच्छ रोज पाणी बदलायचं. आणि ह्या वेळचा जो फिश टँक आहे की नाही तो थोडा मोठा आहे, त्यामुळं दिसायला पण छान दिसतोय. आधीचा तो थोडासा छोटा होता. आणि मग मी लगेचच भाकरी करायला घेतली, कारण मी आणि रुद्र आम्ही दोघंच होतो. ह्यांची तर फर्स्ट शिफ्ट होती, पण मला भाकरी खायची इच्छा झाली होती आणि संध्याकाळी ते करू नाही देत, कारण मग त्यांना सेपरेट चपाती करा, मला भाकरी करा, इतका ताप होतो. त्यापेक्षा मग सकाळी ज्यावेळी मी एकटी असते त्यावेळेस मग मी भाकरी करते. मग मी आधी एकच केली भाकरी, म्हटलं एक पुरेल मला, भरपूर होईल. पण पुन्हा वाटलं की अजून एक करायला पाहिजे होती, कारण एक पुरली नाही. भूक म्हणजे खूप छान भाकरीसोबत मस्त वाटत होतं खायला.
तर जवळपास ना मी गावाला गेले होती तेव्हा भाकरी खाल्ली होती, त्याच्यानंतर आत्ता खाते, पण खूप भारी झाली होती. मला वाटलं मला जमती का नाही, कारण मी जास्त करतच नाही. वर्षातून क्वचित 2-3 वेळा मी भाकरी करते आणि मग मला कसं जमायचं. आणि चपाती रेग्युलर करते तरीसुद्धा मला भाकरी चांगली जमती, चपाती चांगली जमत नाही. कारण की आपल्या कसं गावाकडे चपाती एवढी बनायची नाही, लहानपणापासून रोज डेली सकाळ संध्याकाळ भाकरी, त्यामुळं भाकरीची जास्त एवढी थोडीफार सवय लागली. म्हणजे मला तर भाकरी येतीच, एवढी नव्हती मी करत तरीही मला छान भाकरी जमते. चपातीपेक्षा चपाती एवढी जमत नाही. आणि मुळात मला कडक भाकरी जास्त आवडते, त्यामुळं मी तव्यावरती स्लो गॅस करते आणि एकदम कडक अशी भाजून घेते. मला प्रचंड आवडती कडक अशी भाकरी. त्यानंतर एका ब्लाऊजचं कटिंग केलं, तर पेपर कटिंग वापरूनच हा ब्लाऊज मी कट केला होता. थोडासा अर्जंट द्यायचा होता आणि ज्यावेळी अर्जंट द्यायचं असतं त्यावेळी मी पेपर कटिंगच वापरते, स्वतः कटिंग करत बसत नाही, मग त्यावेळेमध्ये खूप वेळ जातो. डायरेक्ट रेडीमेड पेपर कटिंग जर आपण वापरले किंवा आधीच आपण काय करायचं, साईजनुसार पेपर कटिंग करून ठेवायचं. मी सुद्धा तसंच करते. आता समजा 32 साईजचं आपण पेपर कटिंग करून ठेवलं तर ते कसं 32 साईजचा आपण ज्यावेळी ब्लाऊज आपल्याकडे शिवायला येतो त्यावेळेस आपण चेक करतो की किती साईजचा ब्लाऊज आहे, तर त्यावेळेस मग आपलं जे पेपर कटिंग असेल ते काढायचं आणि त्या ब्लाऊजच्या मापानुसार गळे कमी जास्त करायचे किंवा उंची कमी जास्त करायची आणि ते पेपर कटिंग ठेवून मस्त असं पेपर कटिंग करून घ्यायचे. तर माझ्याकडे फक्त एवढेच पेपर कटिंग आहेत, पण मी तेच वापरते आणि जे नाहीत का नाही ते सुद्धा मी सेपरेट कटिंग करून ठेवते, म्हणजे दुसरे जे ब्लाऊज असतात ते शिवायला सोपं जातं. आणि रुद्र ना इतका पसारा घालतो ना, दिवसातून 3 ते 4 वेळा मला हा सोफा आवरावा लागतो, कारण की तो सगळं काढून इसकटून ठेवतो. मी तर आतमध्ये पॅक करते, जेणेकरून त्याने कितीही ओढलं ना तरी निघायला नको, पण तरीही तो ओढून ओढून काढणार. आणि उषा तर इकडनं तिकडं, तिकडनं इकडं, त्याची खेळणी इकडनं अर्धी, सोफ्याच्या खाली अर्धी, म्हणजे रेग्युलर. बाकीची तर कामं सोडा, पण रुद्राचंच एकट्याचं प्रचंड काम असतं. सकाळीच मी ज्यावेळी देवपूजा वगैरे केली त्याच्या आधी सोफा एकदम स्वच्छ झाडून पुसून मस्त असे कवर लावले होते. पुन्हा आता रिपीट मला ते दुपारी आता मी झोपायच्या आधी हे करते, कारण की झोपायच्या आधी स्टिचिंगचं जे काम असतं ते करते आणि मग त्याला झोपावते. त्याला झोपवल्याच्या नंतर मग पुन्हा संध्याकाळी उठल्यानंतर पुन्हा अजून रात्री झोपताना अजून एकदा हे सगळं आवरावं लागतं. त्यामुळे खरंच म्हणजे माझं जर डेली रुटीन बघायचं झालं ना सकाळी उठल्यापासून संध्याकाळी, तर अगदी 3 तासाचा पिक्चरसुद्धा कमी पडेल इतकं ते होईल. खूप मोठा व्हिडिओ बनेल, कारण कंटिन्यू सारखं कामच सुरूच असतं आणि हे झालं की ते सारखं चालूच असतं. तर संध्याकाळी मग उठलो तोपर्यंत आजही लवकर आले होते 6 वाजता. तर रुद्र म्हटला चला गार्डनला घेऊन, कारण झालं असं की त्याच्यासोबत खेळायला कोणीच नाही, सगळी मुलं इथली ना गावाला गेलेली आहेत, आजीच्या मामाच्या इकडं. त्यामुळे मग तो म्हटला चला मला घेऊन. मग आम्ही आलो होतो लवकर, तर म्हटलं चला आपण पण राऊंड मारू. कहाँ पे?
मुझे दिखा वो गंदा पानी हला वाला, उसमें तो टोटल बिल्कुल नहीं नहाते वो गंदे पा इन्होंने अच्छे पा है तो है, देखो वो क्या है फिर? वही गंदा पानी है. पैसा मम्मा मैं पीछ के देता तू.
लगेच पळत गेला खेळायला. आणि त्याचं कसं असतं ना, आत्ता आत्ता तो एकटा खेळायला लागला, नाहीतर याच्या आधी आम्हाला त्याच्या पाठीमागं उभं राहावं लागायचं, नाहीतर तो चढणार नाही, बोलणार मी पडेल वगैरे. लय भित्राय, लय म्हणजे ना खूप भीतो तो. दुसऱ्या पोरांसारखा असा धट नाही की पटकन इकडे पळ तिकडे पळ, असं त्याला अजिबात आवडत नाही. खालीसुद्धा खेळायला जात नाही तो. त्याला वाटतं आम्ही त्याच्यासोबत कंटिन्यू राहावं, असा मोकळा अजिबात त्याला नको वाटतं. आता मी इथं समोर बसली तरी त्याचं म्हणणं होतं जरा जवळ येऊन बस, कारण की लय दूर नको. आणि इथं ना हे गार्डन खूप छान असतं बरं का. पावसाळ्यामध्ये गच्च पूल भरतो पाण्याने, इतके भारी फोटो वगैरे येतात किंवा खूप मस्त प्रसन्न वाटतं. आता तर ते जे गवत आहे ते सुद्धा हिरवंगार नाही, रोज पाणी घालतात तरीसुद्धा हिरवंगार नाही. पावसाळ्यामध्ये ना खरंच लुकच वेगळा असतो. कधी एकदाचा पाऊस पडतोय असं झालंय. किती दिवस झालं पावसाचं वाट बघून बघून, पाऊसच काय येईना झालाय. आणि त्याचं इथं चाललं होतं, सगळ्यातून त्याला फिरायचं होतं, सगळ्याची एक एक राईड करायची होती. आणि सारखं त्याचं लक्ष माझ्याकडे इथून बघ, त्या बोळापाशी येऊन थांब, म्हणजे मी कसा निघतोय बघ, नाहीतर आताच अडकून राहील, अशी त्याला भीती वाटायची. आणि पप्पा तर त्याचे एकदम कोपऱ्याला कुठेतरी जाऊन बसणार. असंच असतं बरं का आमचं बाहेर गेल्यानंतर. ते मोबाईल तिथे गेले की ते मोबाईलवरती शिरून बसता, मग मलाच रुद्रसोबत खेळावं लागतं. तुम्हाला दाखवते थोडासा लुक बघा किती दूर बसलेत आणि तेही मोबाईलमध्ये लक्ष आहे. आणि मी इकडं अलीकडे रुद्रच्या तिथं बसले. आणि आमचंही नेहमीचंच झालं बरं का, काही फायदा नसतो, बाहेर जा घरात राहा. आणि इथं बघा स्वयंपाक केला, अंड्याची भुर्जी आणि चपाती केली होती मस्त. आता इथे चाललंय भांडी धुवायची, बघा कशी भांडी धुतलेत तर बऱ्यापैकी चांगली निघलेत बरं का. आता जे कडक होतं ते त्याला कितीही चोळलं तर निघणार नाही, पण काय काय ही सगळी भांडी त्याने धुतलेत आणि अजून ती जी राहिलेत तोही ते सगळी धुणार आहे. त्याचं म्हणणं आहे की तू अजिबात धुवू नको, आणि त्यानं जर धुतली तरी मला रिपीट धुवावी लागणार आहेत, पण तरीही त्याला धुवायच्या असतात, कारण त्याला वाटतं की मी किती काम करते, मग माझ्या मम्माला थोडासा आराम नको का, असं त्याला वाटतं. तरी त्यानं त्याच्या पद्धतीने भरपूर चांगली घासायचा प्रयत्न केला आहे बरं का. बघा सगळी जी स्टीलचे असतात ते बऱ्यापैकी निघतात, फक्त जे बाकीचे खरकटे असतात ना जरा अशी चिवट किंवा चिकट, ती त्याला एवढी निघत नाही. आणि बघा कसा घासतोय, एकदम छान हात फिरवतोय, जसं काय ते म्हणतात ना मऊ गादीवरती आपण हात फिरवतो सावकाश, तसा याचा भांड्यावरती हात फिरतो एकदम सावकाश मस्त. मी त्याला म्हटलं अरे अजून थोडं हळू घास, इतकं कशाला जोरात घासतोय, असं मी त्याला बोलत होती. पण त्याला या बोलण्याचा सुद्धा काही अर्थ कळत नव्हता, त्याला वाटायचं मी बोलते की अजून हळू घास. काय बाळा?
माझं झालं किती मोठी भांडी दे.
आणि मग तोपर्यंत मी काय करू?
तोपर्यंत तू बस की.
बसू कुठे? सोफ्यावर बसू?
हा, बस की.
आणि तू सगळी भांडी धुतो?
हा.
आले बापले, आले बापले, पुगी भांडी धुवायला लागली का पुगी?
नाही ना. पोगी नका बोलू, घाण हँड.
घाण आहे का पोगी?
छी.
बापरे, लयच घाण झालंय का? एवढं जोरात कसं काय धुतोय तू? थोडं हळू धु ना.
अरे, हळू धुतोय.
पण हे हाली धुत आहे.
हा.
मी हाली तर धुतो, तर त्याला हाली नाही धुवायचं.
बर बर, ठीक आहे.